तर नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ. काल काही कारणास्तव आपला व्हिडिओ आला नाही. मग मी गेले होते थोडीशी मामाच्या गावाला. कशासाठी तर सांगतेच तुम्हाला. तर चला, काल होतं शुक्रवार आणि शुक्रवारची सकाळ अतिप्रसन्न आणि अति मनाला समाधान वाटण्यासारखी होती. शुक्रवार, गुरुवार तसे दररोजचेच वार माझ्या जीवनात सकाळचे खूपच छान असती. तर इथं सकाळी पहा, मस्त उंबरठ्याचं लेपन झालं, सुंदर रांगोळी झाली, अगदी घरसुद्धा स्वच्छ करून घेतलं सकाळी सकाळी फरशा. त्यानंतर आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारी श्रीयंत्राला मोगऱ्याचे फुलं आणि आई जगदंबेला गजरा, म्हणजे माझा आराध्य दैवत तुळजापूरची आई आहे. दर शुक्रवारी शक्यतो नुसतं फूल तरी वाहत असते, पण असं की कधीच होत नाही की मला गजरा भेटत नाही. मी गजरा आणून वाहतेच दर शुक्रवारीच. तर शुक्रवारी मस्त अशी पूजा करून घेतली. त्यानंतर कुठं निघाले तर मामाच्या गावाला. तर माझे आजोबा वारले आणि एक वर्ष झालं. एक वर्ष झाल्याच्या नंतर आमच्या तिकडे वर्षाच्या नंतर वर्षश्राद्ध घालतात. तर वर्षश्राद्धाला जायचं होतं. तर दोन मामाचे कपडे तर पटकन चॉईस झाले, कारण पॅन्ट शर्टला यांना माहिती आहे, पॅन्ट शर्टचा कपडा यांनी दोघांना घेतला. मात्र एक मामा
सकाळी 7:30 8ला निघाले म्हणते, आणि 5 साडेपाचच हिडे होते, दिसत सुद्धा नाही ते हिड्यात बसताना, उगा अंधार सारा इथून तिथून. आधीच का वाजता व्हिडिओ टाकला देव, नाही तर मग ते आधी तिकडून दिल्लीहून निघाले होते का तेव्हाच व्हिडिओ शेअर केला यांनी, मध्येच काहीतरी कार्यक्रम केला त्यांचा. हे म्हणा दुसरे लोक बसले, ते येणारा पायलट इकडं थांबिला, सारा कार्यक्रम ठरूनच होता. हो. आणि बघा ना लगेच त्यांची ईद नीट नाटके होत नाही की त्याचा विमा बी पास केला, लगेच पैसे त्यांच्या खात्यावर ढकलून दिले. काय सगळं शाळाच परत.
त्याच्या बायकोला बी 4च दिवसात.
बोलती का आपण?
ते आणि माझे बाबा पुढं मग करणार काय होतंय?
बघा.
थांबा, थांबा.
रुसल्या आता, रुसल्या आता, काहीतरी बिघडलंय. काय झालं?
येरी तर लय ध्यान करते वहिनी.
काय झालं?
मुन्ना वहिनी.
काय झालं रुसायला?
मला जाऊ द्या.
अगं बाया.
लयच तोंड ते
मुन्ना वहिनी. हा.
आणि आता तर बघा ना सुद्धा अशी काय झालंय काय माहिती?
झालं.
तर इथं पहा, हे माझे मामा आहेत मोठे आणि हे महाराजांना मानसन्मान म्हणजे हार वगैरे बुक्का लावतायत. तर यांचे कपडे चॉईस करायलाच मला वेळ गेला, कारण पांढरे कपडे मी कधीच खरेदी नव्हते केले आणि त्यांनी पण नव्हते घेतले. मग काय घेतले पांढरे कपडे आणि आलो. इथं बाबाचं वर्षश्राद्धाचं कीर्तन झालं, जेवणं झाले आणि लगेच निघालो. तर इथं आलो आहे आम्ही मच्छिंदरगडावर. माझी जी की माझी आजी पण, बाबा आणि आजी 2-3 महिन्याचा फॉल्ट वारले होते.
तर मग माझी आजी कंटिन्यू यायची, आईची आई इथं मच्छिंद्रगडावर, आणि तिथं आले की मला लगेच माझ्या आजीची आठवण आली. त्यानंतर ह्या माझ्या सगळ्या बहिणी आहेत दोघी पण, आणि मागच्या ज्या पिवळ्या साडीवाल्या नणंदबाई आहेत. तर इथं आम्ही सगळ्यांनी विचार करून मच्छिंद्रगडावरती दर्शन घेतला. तिने त्यांची गाडी आणली होती, आम्ही सगळे आमच्या गाडीत होतो. तर मस्त दर्शन झाले. त्यानंतर संध्याकाळी घरी आले. तर सगळ्यांना चुलीवरच्या भाकरी एवढ्या आवडतात. तर मग काय केलं, पेटवली चूल, थोड्या गप्पा मारल्या. माझी एक बहीण गावातच आहे, आम्ही दोघी आणि माझी सासूबाई, माझ्या नणंदबाई आम्ही बसलो, छान गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर पहा आम्ही चुलीवर मस्त कडक अशा 10-15 भाकरी टाकून घेतल्या. म्हणलं राहिली तरी दुसऱ्या दिवशी खायला आवडते भाकरी, म्हणून जास्त टाकल्या. तर इथं पहा स्वराजने माझा व्हिडिओ घेतला आहे उभा. चला ॲडजस्ट करा आता. तर भाकरी करण्याची सगळ्यात जर गरज कशा करायची असतील तर सगळ्यात गरज छान त्याला काड्या पाहिजेत किंवा सरपण, तरच भाकरी छान होतात. मग ठरवलं आम्ही मस्त असं वांग्याची भाजी करायची काळ्या मसाल्याची. मग काय छान असा मसाला भाजून घेतला आणि इथूनच वाटून घेतलं पाट्यावर. सासूबाईने वाटलं वाटण, मी नाही वाटलं, फक्त मात्र भाकरी केल्या आणि वाटण भाजलं. तर ताईंनो, किती गडबड असू द्या, कितीही काहीही असू द्या, तरी आपली दररोजची पूजा, दररोज आपल्या घरातलं प्रसन्न वातावरण हे कधीच तसं टाकून जायचं नाही. लग्नाला जा, वास्तुशांतीला जा, कुठंही जा, तरी आपलं घर पाठीमागे मस्त असं व्यवस्थित स्वच्छ करूनच बाहेर निघायचं. मात्र सकाळी 4ला उठले होते, पण सगळं अगदी मनापासून आवरून आले होते. आवरल्याच्या नंतर श्राद्धाला गेले, तिथं गेल्याच्या नंतर संध्याकाळी आले तर घरात अगदी प्रसन्न वाटत होतं. कारण आल्याच्या नंतर घरी राडा असेल आणि आपण थकलेला असेल तर आणखीनच त्रास होतो. त्याआधीच आपण तो त्रास कमी करून जायचा आणि आपलं जे काही आहे दररोजची सेवा तीसुद्धा होता होईन तेवढी करायची. सकाळी थोडं झोपेला ताण द्यायचा, पण आपली सेवा करायची. सेवा केली तर मेवा नक्कीच भेटतो. आणि आहोंला आमच्या काय वाटतंय माहिती आहे का, अजितदादा जिवंतच आहेत, कारण त्यांच्या गप्पा तुम्ही ऐकल्याच असतील आत्ता मागं. अशाच गप्पा करत करत आम्ही मामाच्या गावाला पोहोचलो. त्यानंतर बघा संध्याकाळी आज सासूबाईंनी एवढी छान शेतातली कोथिंबीर उपटून आणली होती, त्यांना माहीतच नव्हती मी आणलेली. तर ही न्यायची होती नणंदबाईला, मात्र त्यांच्या काय आठवणीत नाही. भाकरी ते व्यवस्थित बांधल्या, मसाला असा वाटून डब्याने भरून घेतला. आता ही गेवराईला गेल्याच्या नंतर मस्त भाजी बनवायची. त्यानंतर वांगेसुद्धा मस्त भाजून घेतले, त्याचंसुद्धा तेल मीठ टाकून मस्त भरीत करायचं होतं. तर सासूबाई इकडं तिकडं करत होत्या, काम आवरत होतं, त्यांना पण आमच्यासोबत न्यायचं होतं. तर पहा आता वाजले 7:30, जवळपास 7:45 आणि आम्ही निघालो आहे. तर दीदी बघा कशी मस्त, तुम्हाला सांगते आम्ही कसं आराम करतो. चला ह्या आराम करतात, आपल्याला काम करावंच लागेल, कारण ते आलेले आहेत माहेरात, आपण आहोत सासर घरी. तर चला नणंदबाईचं बघा कसं मस्त लोळत लोळत आराम चाललाय. सासूबाईची संस्कृती पदर घेऊन मस्त व्हिडिओ काढणं चालू केलं.
बघ कसं वांग याच्यात
आणि मी वांग्याचे देठ काढत होते, भरीत करण्यासाठी छान निवडून घेतले.
हाय गाईज, आमच्या
चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.